पुढच्या काही
नाशिकच्या मराठा विद्या प्रसारक संस्थेतर्फे आयोजित नवव्या राष्ट्रीय व चौदाव्या राज्यस्तरीय नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीस स्पर्धेत मुंबईच्या डॉक्टर कार्तिक जयराज करकेराने बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर फुल मॅरेथॉनचे विजेतेपद पटकावले. कार्तिकने दोन तास वीस मिनिटात स्पर्धा पूर्ण करत दोन हजार अठरा साली करण सिंग यांच्या नावावर असलेला दोन तास बावीस मिनिटे तेहतीस सेकंदांचा विक्रम मोडीत काढला.
वेळ जोपासाची केलेली आहे. Time recorded two hours twenty minute two second. मला सर्व सभागृहाला आणि अतिथींना सांगायला आनंद वाटेल आणि समाधान वाटेल, या खेळाडूंनी आपली पारितोषिक पारितोषिकाची रक्कम जी आहे अनाथालयाला देण्याचं सांगितलं.
सकाळी चार वाजून पंचेचाळीस वाजता स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली. चौदा वेगवेगळ्या गटात चार हजारपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धकांमध्ये तरुण, वयस्कर आणि चिमुकल्यांचा उत्साह पाहायला मिळाला.
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्या अभिनंदन करूया.
कडाक्याच्या थंडीतही उत्साह उफाळून वाहत होता.
वणी येथे अनाथालय.
पहिल्या तीन स्थानांवर महाराष्ट्राचा कब्जा. फुल मॅरेथॉनमध्ये डॉक्टर कार्तिक करकेराने दोन तास वीस मिनिटात गोल गाठून अव्वल क्रमांक पटकावला व एक लाख एकावन्न हजार रुपयांचे पारितोषिक मिळवले.
यानंतर सर्व मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो. कोणीही सभागृहाच्या बाहेर जाणार नाही.
नाशिकच्या सिकंदर चिंधू तडाखे याने दोन तास वीस मिनिटे दोन सेकंदात स्पर्धा पूर्ण करत दुसरे स्थान, एक लाख रुपये पारितोषिक, तर वर्ध्याच्या विक्रम भरतसिंग बंगारिया याने दोन तास वीस मिनिटे बारा सेकंदांची कामगिरी करत तिसरे
जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. अपोलो हॉस्पिटलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया
या पुरस्कारांना सर आता वळूयात.
स्थान, पंचेचाळीस हजार रुपयांचे पारितोषिक पटकावले. विशेष म्हणजे यंदा फुल मॅरेथॉनमध्ये पहिल्या तीन स्थानांवर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी कब्जा केला.
He has participated in the Rio twenty Olympics and has represented India in the foreign countries.
सांस्कृतिक रंगत आणि सामाजिक संदेश fun run स्पर्धेने यंदा सर्वांचे लक्ष वेधले. पर्यावरण रक्षण, बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ भारत अभियान आदी विषयांवर जनजागृती करणारे फलक धारण करून स्पर्धकांनी सामाजिक संदेश दिला.
या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध ऑलिम्पिक हॉकी खेळाडू.
स्पर्धेच्या आयोजनासाठी विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी रंगीत वेशभूषेच्या माध्यमातून आपला सहभाग नोंदवला.
कॅडेट बाजूला होऊन जा, कॅडेट बाजूला होऊन जा, कॅडेट इथे पुढे धावपटूंना जागा द्या.
रावसाहेब थोरात सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही केले होते. स्पर्धेसाठी चोख नियोजन आयोजन समितीचे अध्यक्ष व मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सांगितले की, यंदाच्या स्पर्धेसाठी अत्यंत काटेकोर नियोजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धांप्रमाणे संपूर्ण प्रक्रिया पार पाडली गेली. भविष्यकालीन आंतरराष्ट्रीय सहभागासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याचेही संकेत त्यांनी दिले.
फुल मॅरेथॉनसाठी एकूण चौसष्ट धावपटूंनी
विशेष पुरस्कार आणि सन्मान स्पर्धेनिमित्त उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकार अरुण मलाणी यांना आदर्श क्रीडा पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला.
आपल्या टाळ्यांनी प्रेरणा आणि प्रोत्साहन. मविप्रचे उपाध्यक्ष आदरणीय विश्वास
तसेच रक्तदान शिबिरातील उल्लेखनीय सहभागाबद्दल विविध महाविद्यालयांचा सत्कार करण्यात आला.
दोन नंबरचं बक्षीस मयूर. यानंतर यानंतरचं बक्षीस स्वरूपातील आपण टाळ्या वाजवू.
फुल मॅरेथॉनमध्ये बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर डॉक्टर कार्तिक करकेरा यांनी दोन तास वीस मिनिटांमध्ये अव्वल क्रमांक पटकावलाय.
यानंतरचं बक्षीस यानंतर तिसऱ्या पांडुरंग वाघ
एकवीस किलोमीटर हरीश शेरॉन, हरियाणा. दहा किलोमीटर खुला गट महिला ज्योती सरोज, नाशिक. दहा दहा किलोमीटर खुला गट पुरुष अतुल बर्डे, नाशिक. स्पर्धेचे निरीक्षक राजा वेणू यांनी मविप्र मॅरेथॉनच्या नियोजनाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे मानांकन देण्याची शिफारस केली.
तर एम व्ही पी ग्राउंडचा मानकरी हा एम व्ही पीचा विद्यार्थी ठरलेला आहे.
रिओ ऑलिम्पिकपटू रेणुका यादव यांनी मविप्र संस्थेने महाराष्ट्रातील क्रीडा परंपरा पुढे नेण्यासाठी केलेल्या कामगिरीचे कौतुक केले.
आणि या तीस वर्षाच्या इतिहासात ही पहिली घटना अशी आहे का बेचाळीस किलोमीटरचा स्पर्धेचा विजेता आपल्या एम व्ही पीचा खेळाडू आहे डॉक्टर कार्तिक करकेरा.
यशस्वी स्पर्धेची सांगता बक्षीस वितरणाने झाली. स्पर्धेतील विजेते आणि सहभागी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
टाइम रेकॉर्ड आहे टू आवर्स ट्वेंटी मिनिट. दोन.
संस्थान है, सॉरी यह संस्थान इस तरह के सामाजिक कार्यों के लिए अपना बहुमूल्य समय तथा धनराशि विनिवेश कर रही है. इस संस्था के ये मेहनत या ठन सभी युवा उम्मीदवारों को बहुत सारे अवसर प्रदान करेगा जो खेल जगत में अपना करियर बनाना चाहते हैं. मुझे अतीत में अपना संघर्ष के दिन याद है जब मेरे पास वास्तव में कम संसाधन एवं ज्ञान था तथा मैं किसी तरह अपनी मंजिल तक पहुंच सकी, परंतु अब मुझे गर्व है कि हमारे देश में एम वी पी जैसे संस्था है जिसके दस हजार से भी ज़्यादा कर्मचारी एवं शिक्षक हैं जो अब युवाओं को आगे बढ़ाने में सहायता प्रदान कर रहे हैं. यदि कभी मैं इन संस्था के तथा युवाओं के मार्गदर्शन में कोई भी काम आ सकी तो मैं अपने आप को सौभाग्यशाली समझूंगी. मैराथन तथा अन्य किसी भी प्रकार के खेल लोगों की शारीरिक तथा मानसिक स्वास्थ्य को बरकरार रखने।
या क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्याबद्दलचा आनंद मी या ठिकाणी सर्वप्रथम व्यक्त करतो. कुठलीही ऑलिम्पिक स्पर्धा, सॉरी मॅरेथॉन स्पर्धा ही संपन्न करणं तसं सोपं नाही, कारण आज आपण बघतो की नाशिक शहरामध्ये अनेक मॅरेथॉन स्पर्धा होतात असं ते त्याचं टायटल दिलेलं असतं, परंतु खऱ्या अर्थाने बेचाळीस किलोमीटर धाव असणारी ही एकमेव नाशिक मविप्र मॅरेथॉन स्पर्धा आहे, याचा मी या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख करतो. या एक्केचाळीस किलोमीटरच्या नंतर बाकीचे सुद्धा गट आहेत, त्याच्यामध्ये एकवीस किलोमीटर असेल, दहा किलोमीटर असेल, त्याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांकरता एक वेगळा गट आपण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकरता ठेवला होता, महिलांकरता ठेवलेला होता. त्याचबरोबर या वर्षीचं आकर्षण म्हणजे फन रन आपण ठेवला होता. याच्यामध्ये अनेक सिनियर सिटीजन असतील, लहान विद्यार्थी असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर खऱ्या अर्थाने इतका भरभरून प्रतिसाद इथे मिळालेला आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की लागोपाठ इतक्या स्पर्धा होत आहेत तर आपल्या स्पर्धेला रिस्पॉन्स मिळेल का, कारण आता मागच्याच आठवड्यामध्ये लोकमत मॅरेथॉन झालेली होती आणि आता परत आठ दिवसांनी मुंबई मॅरेथॉनच्या स्पर्धेची तयारी काही लोक करतायत. अशामध्येच आपल्याला किती रिस्पॉन्स मिळेल अशी शंका वाटत होती, परंतु यावेळेस सगळे रेकॉर्ड ब्रेक होऊन आपल्याला ही नोंदणी थांबवावी लागली असं पहिल्यांदा झालेलं आहे. इतका मोठा भरभरून प्रतिसाद सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी दिलेला आहे.
कारण आता चार हजारपेक्षा जास्त लोकांचं टी शर्ट असेल, नाश्त्याची सोय असेल, बाकीचे मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टी करणं तसं अवघड होतं. आणि मग संख्या वाढवण्याच्या नादामध्ये या स्पर्धेची क्वालिटीसुद्धा खराब व्हायला नको याचीसुद्धा काळजी आपल्याला घ्यायची असते. यासाठी स्पर्धा निरीक्षक म्हणून श्री राजा वेलू सर इथं आलेले आहेत. मैं आपका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. रेणुका जी को भी मैं बहुत बधाई देना चाहता हूँ कि आप यहाँ पर आए और हमारे सब युवा और युवतियों को एक आदर्श आपके सामने रखने के एक आपने प्रयास किया है. आपने जो का, काम किया है इसमें आप आपके बारे में आपने कुछ ज़्यादा बोला नहीं, लेकिन आपके स्कूल डे से आपने हॉकी में काम करना चालू कर दिया. उसके बाद में आप इस में निरंतर उसमें प्रगति करते रही और बाद में आप, आपको भारत के टीम में सहभाग लेने के अवसर भी प्राप्त हुआ और आप रियो ओलंपिक में जिस प्रकार से आपका प्रदर्शन रहा वो सराहनीय था. तो ये एक अच्छा मिसाल एक आपका सब लड़कों के सामने रखने के लिए हमने आपको बुलाया है. और आज का दिन बहुत ही शुभ है. छत्रपति शिवाजी महाराज जी की जो माता जी थे, राष्ट्र माता जिजाऊ, उनका जन्मदिन है. और दूसरा एक अपने स्वामी विवेकानंद जी का भी जन्मदिन आज ही है. ये दोनों महापुरुषों का जन्मदिन आज होने के नाते आज का दिन एक विशेष है और इसलिए आज के इस मौके पर एक महिला प्रमुख अतिथि उपस्थित है, इसका मुझे बहुत खुशी होती है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.